नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. जयहिंदच्या चार विद्यार्थ्यांचे NSSE परीक्षेत घवघवीत यश. जयहिंद प्रयाग प्राथमिक विद्यामंदिर अहमदपूर येथील नॅशनल स्कॉलर सर्च परीक्षेसाठी एकूण 12 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 4 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले आहे. त्यामध्ये शिवानंद जाधव याने 200 पैकी 170 गुण, हुजेफ शेख 200 पैकी 170 गुण, राम जाधव 168 गुण, मोहम्मद शेख 158 गुण घेऊन घवघवीत यश मिळवले आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्याध्यक्ष शिवराजीजी माने होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव श्रीमती पुष्पाताई कोडगिरे, मुख्याध्यापक प्रशांतजी माने व NSSCचे विभाग प्रमुख मनोज कदम हे उपस्थित होते. यावेळी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, गोल्ड मेडल व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील स्पर्धा परीक्षा प्रमुख नितीन सुडे, राजू डाखोरे, मिलिंद कांबळे यांनी योग्य मार्गदर्शन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले जात होते. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ADARSH MAHARASHTRA NEWS. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.